ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. गरुडेश्वरातल्या एका गृहस्थांनी महाराजांना विचारलं, ज्ञान आणि भक्ती म्हणजे काय? तेव्हा महाराज म्हणाले, अभिमानरहित कर्म करून चित्त शुद्ध होतं, तेव्हा भक्ती उपजते. कर्मे ईश्वरार्पण केली की भक्ती वाढून वैराग्य प्राप्त होतं. त्यामुळे आसक्ती झडते, बुद्धीला तेज येतं आणि मग ज्ञानाचा उदय होतो. त्यामुळे बुद्धीचा कानाकोपरा उजळून निघतो. अशी व्यक्ती कोणाचाही द्वेष करत नाही, त्याला कशाचीही इच्छा राहत नाही. तो निष्काम कर्मयोगी असतो. सर्व संसार बंधनातून मुक्त झालेला तो खरा संन्यासी असतो. स्वामी महाराजांनी त्या गृहस्थाला गायत्री पुरश्चरण करायला लावलं. पुढे स्वामी महाराजांच्या कृपेने तो हरिनामात रमून गेला. एक आंग्लविद्या विभूषित ब्राह्मण गृहस्थ वरवर सभ्य पण अंतर्यामी नास्तिक होता. अत्यंत अहंकाराने आत्मप्रौढी करत होता. तो दोषांचा जणू आगरच होता असं म्हटलं तरी चालेल. तो महाराजांची निर्भत्सना करू लागला. म्हणाला, मला वेदांताच्या काही शंका आहेत. तर महाराज म्हणाले, कसला वेदांत, कसल्या शंका? आधी तुझं यज्ञोपवीत बघ, ते जागोजागी तुटलं आहे. कपडे काढून पाहिलं तर खरोखरच जाणवं तुटलेलं होतं. त्याने महाराजांची क्षमा मागितली, लीन झाला, शरण आला. तेव्हा महाराज म्हणाले, यथाविधी स्वधर्माचं पालन करा, प्रायश्चित्त घ्या, मग आपोआप वेदांत जाणण्याची पात्रता येईल. एका प्रवचनात एका गुजराती गृहस्थाने आपली बेशुद्ध कन्या महाराजांपुढे आणून ठेवली. ती 3 दिवस बेशुद्ध होती. शरण आला, कृपा करा म्हणाला. महाराजांनी कमंडलूतलं जल शिंपडलं तर ती शुद्धीवर आली. महाराज त्याला म्हणाले, हिला पिशाच्याने धरलं आहे, चांगल्या मांत्रिकाकडे घेऊन जा, तुझी कन्या बरी होईल, असा आशीर्वादही दिला. बडोद्याचा श्रीमंत कुटुंबातला एक मुलगा आजारी पडला. आई महाराजांना शरण आली. तिने कळवळून प्रार्थना केली.
आणि असंही म्हणाली, महाराज, माझा जीवनदीप बुजू देऊ नका. महाराजांना तिच्याबद्दल करुणा उत्पन्न झाली. त्यांनी तिला एक मंत्र दिला. काही दिवस मंत्रजप केला पण फरक पडेना. तेव्हा तिने महाराजांना निरोप पाठवला. तेव्हा महाराजांनी सांगितलं, स्फटिकाच्या माळेवर जप कर. त्याप्रमाणे केल्यावर तिचा पुत्र बरा झाला. ती महाराजांची भक्त झाली. गुरुद्वादशीचा उत्सव होता. अनेक लोक देवावर एकादशण्या, लघुरुद्र अभिषेक करत होते. महाप्रसाद चालू होता. त्या गर्दीमध्ये रामभाऊ सबनीसांची रुद्र एकादशणी राहून गेली. महाराजांचे सबनीसांवर विशेष प्रेम होते. महाराजांनी पुजाऱ्याला बोलवून सांगितले, उद्या रामभाऊंच्या हातून जलरूप एकादशणी करून घ्या. ते ऐकून रामभाऊंच्या नयनात कृतज्ञतेचे अश्रू आले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.